दरम्यान ठाकरेंची शिवसेना आणि मनसे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना मनसे नेते संदीप देशपांडेंनी युतीची शक्यता फेटाळून लावली. राज ठाकरेंच्या मुलाखतीचा अर्थ युती होतो असा नाही, असं संदीप देशपांडे म्हणाले.
सुरुवात कोणी केली होती? या चर्चेला सुरुवात कोणी केली? प्रतिसाद कोणी दिला? सुरुवात कोणी केली? सुरुवात राज ठाकरे यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ, आजही देतो आहोत. आता पुन्हा सुरुवात त्यांनीच करायची आहे.
म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे की आता त्यांच्याकडून काही सकारात्मक प्रतिसाद यावा आणि त्यानंतर पुढची बोलणी सुरू होतील.
नाही नाही बघा, मी असं मी असं म्हणतो की अजून त्यांच्या ज्या चर्चा सुरू आहेत, दोन दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले, म्हणजे त्यांचे जे काय जुने नाती गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना, आम्ही कुठे जातो?
ती मुलाखत बघितली, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की महाराष्ट्रासाठी दोघं, ठीक आहे, महाराष्ट्राचा एखादा प्रॉब्लेम असेल, एखादी समस्या असेल, एखादा महाराष्ट्राचा विषय असेल, त्याबरोबर एकत्र म्हणजे एवढा लार्जर विचार का त्यांच्या मुलाखतीत होता. त्याचा अर्थ युती होते किंवा एकत्र निवडणुका लढवाया असा अर्थ जर तुम्ही काढत असाल त्याचा, तर तो तुमचा विषय आहे.
उद्धव ठाकरे.
अर्थ काय काढावा हा प्रत्येकाचा विषय आहे. जोपर्यंत माझं मी जी मुलाखत बघितली, माझं जे अंडरस्टँडिंग आहे, मी जो अर्थ काढला त्या मुलाखतीत तो हा काढला. आता कोणी काय अर्थ काढावा हा ज्याचा त्याचा लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.